नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. मुख्यमंत्री eknath shinde खेडमध्ये तळेगावामध्ये धार्मिक कार्यक्रमात घेतला सहभाग. महाडमध्ये वीज वितरण कंपनीचा भोंगळ कारभार, महावितरण विरोधात आमरण उपोषण सुरू. सिंधुदुर्गात महामार्गावरती पुन्हा राजकीय बॅनरबाजी, किरण सामंतांचा खासदारकीवरती दावा, भाजप आणि शिंदे गटाकडून दावे सुरूच. वाशिष्ठीच्या कृषी महोत्सवाला आजपासून सुरुवात. चिपळूणमध्ये प्रथमच विविध पशुधन उपलब्ध, कृषी महोत्सवाद्वारे शेतकऱ्यांसाठी पर्वणी. आणि रत्नागिरी ठाणे माहिती अधिकारी D I O Manoj Sanap, D I O Prashant Satpute यांची माझे कोकणच्या मुख्य कार्यालयाला भेट, माझे कोकणच्या टीमला दिल्या शुभेच्छा. पाहूया सविस्तर वृत्त. राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde आज रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील तळेगावात त्यांच्या नातेवाईकांच्या घरी एका धार्मिक कार्यक्रमानिमित्त आले होते. हा त्यांचा खासगी दौरा होता. मुख्यमंत्री eknath shinde यांचे चिरंजीव खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची खेडमधील तळे ही सासरवाडी असून आज त्या ठिकाणी मोठी महापूजा आयोजित करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी स्वतः महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आपल्या परिवारासह खेडमधील तळेगावात आले होते. त्यांच्यासोबत त्यांचा चिरंजीव खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे व त्यांचा संपूर्ण परिवार आज खेडमधील तळेगावात दर्शनासाठी हजर होता. शासन आपल्या दारी कार्यक्रमाच्या दिवशी महाड तालुक्यातील वीज वितरण कंपनीच्या भोंगळ कारभाराविरोधात तालुक्यातील वारंगी ग्रामस्थांनी आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. महाड तालुक्यात अनेक गावात गंजलेले पोल आणि वीज मीटर बदलण्याची मागणी होत असताना देखील हे पोल बदलले जात नसल्याने ग्रामीण भागात नाराजी देखील व्यक्त होते. माणूस मरायची वाट महावितरण बघतंय का असा प्रश्न देखील सध्या ग्रामस्थ करतायत. महाड तालुक्यात वीज वितरण कंपनीच्या कारभाराला ग्रामीण भागातील जनता अक्षरशः वैतागली असून सकाळी गेलेली लाईट पुन्हा कधी येईल याचा भरोसाच नाहीये. तसेच वाढीव वीज बिल व वीज वितरणातील अनागोंदी कारभारावर देखील त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तालुक्यात सर्वच ग्रामीण भागात वीज वितरण कंपनीच्या गंजलेल्या विद्युत खांबामुळे जनतेच्या जीवाला होणारा धोका पाहता वारंवार पोल बदलण्याची मागणी करून देखील वीज वितरण कंपनी गांभीर्याने घेत नसल्याने वारंगी येथील ग्रामस्थांनी काल नदी बचाव समितीकडून वीज वितरण कंपनीच्या महाड येथील कार्यालयाबाहेर आमरण उपोषणास प्रारंभ केला आहे. काल बचाव समितीचे राघू तांबटकर, निलेश जाधव आणि अन्य कार्यकर्त्यांनी उपोषण आंदोलनात सहभाग देखील घेतलेला आहे.
आज जी महाड तालुक्याची जर परिस्थिती पाहिली तर प्रत्येक गावागावात एवढ्या मोठ्या प्रमाणात लाईटचे वीज पोल सडलेले आहेत की कधीही जीवितहानी घडू शकते.
जे या डीपी आहेत त्या डीपी डायरेक्टली म्हणजे एखादा दोरखंड कसा बांधावा अशा बांधल्या गेलेल्या आहेत. हा, आणि एम एस सी बीची माणसं वायरमन वगैरे तिथं ग्रामीण भागाला तर अजिबात शिल्लक नसतात. आणि अशा वेळेस समजा जर डीपी पडली, ट्रान्सफॉर्मर पडले, पोल पडले तर याला जबाबदार कोण? प्रशासनाकडे, एम एस सी बीकडे आम्ही मागील जवळजवळ मला वाटतंय की सहा महिन्यापूर्वी वायरमनला आणले. त्यांना म्हणलो की आमच्या स्वतःच्या गावाचा सर्वे करा. त्यांनी बिचाऱ्यांनी सर्वे केला आणि साहेबांपर्यंत पोहोचवला. आम्ही विचारलं काय झालं काय झालं, हा साहेब करणार आहेत, साहेब करणार आहेत. त्याच्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की साहेब जर आमच्या गावामध्ये जीवितहानी घडली तर तीनशे दोन बारा अ प्रमाणे गुन्हा दाखल करू तुमच्यावर. तरी देखील साहेब लक्ष द्यायला तयार नाहीत. आहे जर आपण शासन आपल्या दारी कार्यक्रम घेतोय तर जनसामान्यांना शासनाच्या दरवाज्यात येण्याची वेळच यायला नाही पाहिजे.
एखाद्याचा मीटर जर खराब झालाय आणि बदलायला सांगितला तरी ते बदलून देत नाही, ते बोलतात मीटर खराब आहे. अधिक तिथे स्थायिक जे कोण असतात चिरीमिरी काम करणारे ते करतात किंवा ऑफिसर कोण आहेत तेही आमच्याकडे येत नाही. आमच्या साईडला वारंगीला साबले म्हणून कोण अभियंता आहेत असं ऐकण्यात आलं, त्यांनाही फोन केलं तर ते आणि तो कोण शेडगे वगैरे आहेत तर तेही फोन उचलायला मागत नाही. आमची वारंगीची फार परिस्थिती बिकट आहे. वारंगीची परिस्थिती बिकट असताना देखील संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये महाड तालुका की एम एस सी वाल्यांना कोण वालीच नाही असं मला तरी वाटतं.
मागील महिन्यात रत्नागिरीत एकशे बावीस कोटी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या हस्ते झाले. या विकास कामांमध्ये काही दिवसांपासून सुरू झालेल्या रस्ते काँक्रिटीकरणावरून मनसेने आज सत्ताधारी व अधिकाऱ्यांवरती चांगलेच ताशेरे ओढलेत व अनेक प्रश्न देखील उपस्थित केलेत. यावेळी मनसे शहराध्यक्ष अद्वैत कुलकर्णी, शहर सचिव अजिंक्य केसरकर, विभागाध्यक्ष सर्वेश जाधव, मनसे रस्ते आस्थापना शहर संघटक सुशांत घडशी आदी महाराष्ट्र सैनिक पदाधिकारी यावेळेला उपस्थित होते.
काही दिवसांपूर्वी रत्नागिरीचे आमदार आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत यांनी या एकशे बावीस कोटीच्या विकास कामांचं भूमिपूजन केलं होतं. त्या एकशे बावीस कोटीमधला सत्त्याण्णव कोटी रुपये हे या कॉन्क्रिटीकरणासाठी खर्च केले जाणार आहेत. त्या सत्त्याण्णव कोटीचं कसं काम चालू आहे, नक्की काम व्यवस्थित होतंय की नाही? सत्त्याण्णव कोटीमधले माझ्याप्रमाणे जे माझ्याकडे जी माहिती आहे, नगरोत्थान मधनं जी मला माहिती मिळाली त्याप्रमाणे ब्याऐंशी कोटी रुपये हे नगरोत्थान यांना देणार आहे आणि चौदा पॉईंट पंचावन्न कोटी रुपये हे रत्नागिरी नगरपालिकेला उभे करायचे. त्याच्यासाठी रत्नागिरी नगरपालिका कर्ज काढते.
रत्नागिरी नगरपालिकेकडे कंत्राटी कामगारांचे पगार द्यायला कधी कधी पैसे नसतात, दीड दीड दोन दोन महिने त्यांचे पगार होत नाहीत, पण ह्यासाठी रत्नागिरी नगरपालिका कर्ज काढते. सत्त्याण्णव कोटीचं काम आहे. आतापर्यंत रत्नागिरीच्या रस्त्यांवरती म्हणजे साळवी स्टॉप ते दांडा फिशरीज पर्यंत असंख्य कोटी रुपये खर्च झाले. असंख्य कोटी रुपये कसे खर्च झालेत याची सुद्धा माझ्याकडे लिस्ट आहे. ह्या डिवायडरची आता हाईट बघा केवढी आहे. ही हाईट वरती चढल्यानंतर केवढीशी होते बघा, एवढीच डिवायडरची हाईट राहिली, एवढीच. काही दिवसानंतर इकडनं येणाऱ्या गाड्या सहजरित्या तिकडे जाऊ शकतात. परत डिवायडर वाढवणार, परत डिवायडरचं टेंडर काढणार. आनंदी आणि मुद्दामून या गोष्टीचा विचार करा, कारण येणारा काळ हा इलेक्शनचा काळ आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून योग्य ठिकाणीच मतदान करा.
स्वतःच्या स्वार्थापोटी सिंधुदुर्ग जिल्हा नियोजन मंडळामध्ये झालेल्या अशासकीय सदस्य निवडीमध्ये भाजपचे उरले सुरलेले अस्तित्व केंद्रीय मंत्री narayan rane यांनी संपवलेले आहे, असा गंभीर आरोप शिवसेना ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी केलाय. केंद्रीय मंत्री narayan rane यांच्यावरती टीका करताना आमदार वैभव नाईक यांनी जिल्हा नियोजन समितीच्या सदस्य निवडीचा धागा पकडत केंद्रीय मंत्री narayan राणेंवरती टीका केली. पहा नेमकं काय म्हणालेत आमदार वैभव नाईक.
जिल्हा नियोजन मंडळातील भाजपचं अस्तित्व narayan राणेंनी आपल्या मुलाच्या स्वार्थासाठी संपवलं. सिंधुदुर्ग जिल्हा नियोजन मंडळाच्या अशासकीय सदस्यांची नेमणूक दोन चार दिवसापासून जाहीर होत आली आहे. यामध्ये भारतीय जनता पार्टी खरं तर शिवसेनेला संपवण्याच्या नादामध्ये आपणच जिल्हा नियोजन संपली हे कालच्या नियुक्तीवरून दिसून आलेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना फक्त चार पदं आणि इतर शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटांना मात्र आठ पदं आणि त्यामुळे भाजपचं अस्तित्व ज्याप्रमाणे राणेंनी आपल्या स्वार्थासाठी आपल्या मुलांच्या राजकीय भवितव्यासाठी काँग्रेसमध्ये आप काँग्रेस या जिल्ह्यातील संपवले, आपला पक्ष संपवला, तसंच आपल्या दोन्ही मुलांच्या स्वार्थासाठी शिंदे गट आणि राष्ट्रवादी गटाशी एकी साधण्याच्या दृष्टीने आपल्या मुलग्यांना कुठेतरी राजकीय भवितव्यामध्ये ते मदत करतील ह्या हिशोबाने जिल्हा नियोजनमध्ये आज भाजपचं अस्तित्व संपलेलं आहे. एकीकडे शिवसेना संपवण्याच्या नादामध्येच खरं तर या जिल्ह्यामध्ये भाजपचे जेव्हा शिवसेना भाजप होते तेव्हा खरं तर पाच सदस्य स्वीकृतमध्ये या ठिकाणी होते, परंतु आज स्वतःला स्वतःचा मोठा पक्ष समजतात, स्वतःची या जिल्ह्यामध्ये सहा सहा लाख मतं आहेत म्हणून सांगतायत, परंतु आज जिल्हा नियोजनमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांची स्थिती काय आहे हे आपल्याला निश्चित कळेल.
देशात खासदारकीच्या निवडणुकीचे पडघम वाजू लागलेले आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघातही सत्तेत असलेले शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांच्याकडून खासदारकीच्या उमेदवारी संदर्भात अनेक दावे केले जात आहेत.
यामध्ये शिवसेना शिंदे गटाकडून प्रामुख्याने राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण उर्फ भैया सामंत यांचं नाव पुढे आहे. तर भाजपकडून प्रमोद जठार आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या नावाचीही जोरदार चर्चा सुरू आहे. मात्र या लोकसभा मतदारसंघावरती भाजप आणि शिवसेना शिंदे गटानेही दावा केलेला आहे. तर उबाठा गटाचे विद्यमान खासदार विनायक राऊत यांनी आपला विजय निश्चित असल्याचा विश्वास व्यक्त केला आहे. मुख्य म्हणजे बुधवारी संध्याकाळी केंद्रीय मंत्री narayan rane यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात भाजपलाच उमेदवार असेल असा मोठा दावा केलाय. मात्र यानंतर आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुंबई गोवा महामार्गावरती किरण उर्फ भैया सामंत यांच्या वाढदिवसाचे बॅनर झळकलेले आहेत. या बॅनरवरती एकच लक्ष मिशन दिल्ली असा उल्लेख देखील करण्यात आलाय. त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावरती कोणाचा उमेदवार असेल हे पाहणे सध्या औत्सुक्याचं ठरणार आहे. तीन जानेवारीच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिबिरात आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीराम यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केले आहे. त्यामुळे समस्त हिंदू धर्मियांचं मन दुखावलेलं असून आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावरती त्वरित गुन्हा दाखल करण्यात यावा अशा प्रकारच्या मागणीचं निवेदन आज पेण सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं पेण पोलीस ठाण्यात देण्यात आलंय. वनवासात असताना प्रभू श्रीराम हे शिकार करून मांसाहार करायचं असं वक्तव्य आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं आहे. मात्र आमच्या दृष्टीने कंदमुळे खाऊन चौदा वर्षे वनवास भोगणारे प्रभू श्रीराम हे शुद्ध शाकाहारी होते, तसा रामायणातील एका अध्यायात उल्लेख देखील आहे आणि या वनवासात जाताना त्यांनी घेतलेली शपथ हा देखील पुरावा आहे. त्यामुळे प्रभू श्रीराम हे मांसाहारी कसे असा सवाल करून जर गुन्हा दाखल करण्यात आला नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानचे पेण तालुका अध्यक्ष साईराज कदम यांनी पत्रकारांशी बोलताना दिलाय.
जितेंद्र आव्हाड यांनी काल प्रभू श्रीरामाबद्दल जे वक्तव्य केलं होतं की त्याच्यात त्यांनी सांगितलं आहे की राम हे मांसाहार करायचे, त्याचा आम्ही निषेध करण्यासाठी पेण पोलीस स्टेशनमध्ये त्यांचं निवेदन दिलेलं आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा या संदर्भात, तर लवकरात लवकर त्यांच्यावर गुन्हा दाखल दाखल व्हावा ही विनंती. गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही तीव्र आंदोलन करू यावर.
गोरेगाव धरणात अनधिकृतपणे बांधकाम केल्याचा धक्कादायक प्रकार सध्या समोर आलाय. शिवाय धरणातून बेकायदेशीररित्या पाण्याच्या पंपाद्वारे खासगी जागेत पाण्याचा वापर केला जात आहे. असं असताना मात्र पाटबंधारे विभाग याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचं सध्या बोललं जात आहे. एकीकडे गोरेगावकरांना साठ वर्षात पहिल्यांदाच भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागत असताना अशा प्रकारे धरणात अनधिकृत बांधकाम तसंच बेकायदेशीर पाणी उपसा होत असल्याने गोरेगावमध्ये अनेकांच्या मनात धरणातील पाण्याची पातळी कमी होण्यामागे नक्की कारण काय असावे याचा विचार भेडसावत असून धरणातील अनधिकृत बांधकामामागे नक्की कोण आहे, पाटबंधारे विभाग याकडे का दुर्लक्ष करीत आहे, शिवाय ग्रामपंचायती तर या सर्वांना पाठिंबा देत नाही ना, अशा अनेक चर्चा नागरिकांमध्ये होताना सध्या ऐकायला मिळत आहेत.
नाशिकमधील नांदगाव शहरातील पाणी पुरवठा गेली पंधरा दिवसांपासून खोळंबलाय. नांदगाव शहरातील महिला पाण्याकरता सध्या वणवण करतायत. दूरदूर पाण्यासाठी त्यांची भटकंती देखील सुरू झालेली आहे. शहरातील श्रीमंत नागरिक पैसे मोजून पाणी मागवून आपले काम भागवत आहेत. बोलण्यास कोणी यावरती तयार नाही, परंतु सर्वसामान्य नागरिकांना हे शक्य नाही. शहरासह सतरा गावांचा खंडित झालेला पाणी पुरवठा पूर्वपदावरती आणण्यासाठी युद्धपातळीवरती होणारं काम रेंगाळत चालल्याने आणि छप्पन्न खेडी नळ योजनेतून सलग पंधराव्या दिवशी पाण्याचं वितरण होऊ न शकल्याने नांदगावला पिण्याच्या पाण्याचं दुर्भिक्ष्य लाभलेलं आहे. ऐन हिवाळ्यात पाण्यासाठी महिलांना सध्या वणवण फिरावं लागत असल्याने दुष्काळात तेरावा महिना म्हणण्याची वेळ आता नांदगावकरांवरती आलेली आहे. नांदगाव शहराला नियमित पाणीपुरवठा करण्यासाठी पाणीपुरवठा योजनेचं काम युद्धपातळीवरती सध्या सुरू आहे. या दरम्यान लेंडी नदीपात्रात नव्याने पुलाचं काम सुरू असताना शहराला पाणी पुरवठा करणारी चारशे एम एफची मुख्य जलवाहिनी फुटल्याने पंधरा दिवसांपासून शहरासह सतरा गावाला पाणी पुरवठा सध्या ठप्प झालेला आहे.
आम्हाला पंधरा दिवस झाले पाणी नाहीये. आम्ही पाणीला कुठं जायचं हंडे घेऊन? आणि ज्याच्याजवळ पैसे ते टँकर मागवतो. आमच्याजवळ पैसे नाहीये. आम्हाला सध्या कामधंदे नाहीये. आमचं काम सुटून जायले, मग आम्ही कुठं जायचं पाण्याला?
याचं सर्वात महत्त्वाचं कारण असं आहे की आपण इतके दिवस गेल्या दीड दोन वर दीड वर्षापासून दहेगाव धरणातलं पाणी पुरवठा करत होतो, पण आणि माणिकपूर धरणातनं करायचो आणि तिसरं आपल्याला इन्कम सोर्स परत गिरणा डॅम आहे, गिरणा डॅमवरनं बी करायचो, गिरणा डॅम पाणी पुरवठा. त्यानंतर दहेगावचा पाणी पुरवठा पूर्ण संपलेला आहे. धरणातला धरणातला पाणीसाठा दहेगावचा पूर्ण संपलेला आहे. माणिकपूर आपल्याकडे योजना आहे, पण माणिकपूरच्या योजनेमध्ये घडी घडी लिकेज होतं, दोन दिवस आड एक दिवस आड लिकेज होत असतं, त्यामुळे पाणीपुरवठा उशीर होतो. आणि सध्या महिन्यापासनं गिरणा डॅम धरणाचा जो नदीपात्रामध्ये लिकेज झालेला आहे, तो मोठा लिकेज असल्याकारणाने एक पंधरा दिवसापासून ते काम चालू आहे. त्यामुळे ते ते पंधरा दिवस पहिले पंधरा दिवस असा महिना झाला पाणी पुरवठा गिरणा डॅमचा नांदगाव शहरात झालेला नाही.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने डीमार्टच्या मालकांनी मालमत्ता कर एक कोटी साठ लाख रुपये थकवले असल्याने आज मनपाच्या अधिकाऱ्यांनी मनपा आयुक्त व अतिरिक्त आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली जुईनगर रेल्वे स्थानकाच्या बाहेरील डीमार्ट सील करत कारवाई केली आहे. मालमत्ता करासंदर्भात दोन हजार बारा पासून केस चालू होती, मात्र आज पालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने डीमार्ट सील करण्यात आलेला आहे. चिपळूणमध्ये वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रॉडक्टतर्फे कृषी महोत्सवाला सुरुवात झालेली आहे. या कृषी प्रदर्शनाचा शुभारंभ सहकार मंत्री वळसे पाटील यांच्या हस्ते आज झाला आहे. अनेक वर्षांनी चिपळूणमध्ये शेतकऱ्यांसाठी आयोजित केलेल्या या प्रदर्शनामध्ये विविध प्रजातीचे पशुधन, शेतकऱ्यांसाठी उपयुक्त स्टॉल्स, शेतीविषयक मार्गदर्शन आणि शेती उपयुक्त अनेक वस्तूंचे स्टॉल्स उपलब्ध झालेले आहेत. वाशिष्ठी डेअरीचे चेअरमन प्रशांत यादव व सपना यादव यांच्या संकल्पनेने आयोजित हे प्रदर्शन तीन दिवस खुले राहणार आहे. या संपूर्ण प्रदर्शनाचा आढावा घेतलाय आमचे चिपळूणचे ब्युरो चीफ महेंद्र कासेकर यांनी.
डेअरी इथंच राहणार आहे, डेअरी काय कुठे जाणार नाही. आणि फक्त तसं जर मॅनेजमेंट दुरुस्त करायचं असेल तर इलेक्टेड मॅनेजमेंटच्या ऐवजी प्रोफेशनल मॅनेजमेंटच्या हातामध्ये ते देऊन त्याच्यामधून त्या डे डेअरीला रिव्हाईव्ह करायचं आणि पुन्हा मग सरकारी सहकाराच्या माध्यमातून लोकांच्या ताब्यात द्यायची. मी निश्चित कोकणामधल्या सर्व पक्षाच्या प्रमुख लोकांना घेऊन एकत्र बसेन आणि त्याच्यामध्ये त्यांच्याकडून एकदा ज्या त्यांच्या काही संकल्पना आहेत त्या संकल्पना समजावून घेऊन आज कोकणामध्ये रोजगार निर्माण करण्याचं काम हे भविष्य काळात करायचं आहे आणि त्याच्यासाठीचा हा प्रयत्न आहे.
चिपळूणमध्ये Vashishti milk and milk product याच्या वतीने कृषी पशुसंवर्धन प्रदर्शन दोन हजार चोवीसचा आजपासून सुरू सुरुवात झालेली आहे. वळसे पाटील यांच्या हस्ते आज शुभारंभ झालेल्या कार्यक्रमात वेगवेगळे पशु, घोडे, बकऱ्या, कोंबड्या आणि मोठं पशुधन आलेलं आहे. कोकणात पहिल्यांदाच हा अ, अभिनव उपक्रम राबवला जातोय. आपल्यासोबत एक आकर्षण ठरणारा मोठा रेडा आपल्या समोर आहे, त्याचे मालक आहेत आपल्या समोर, त्यांच्याकडे जाणून घेऊया. सर, काय सांगाल, हा कोणत्या प्रकारचा रेडा आहे आणि याची माहिती जरा सांगाल?
हे जात याचं जात मोराव, हिंद केसरी गजेंद्र रेडायचं नाव, गाव मंगसुळी, कागवाड तालुका, बेळगाव जिल्हा.
हा. हा.
हे
साधारण या रेड्याची किंमत काय, ह्याला काय किती मशागत करावी लागते, काय खायला द्यावं लागतं, कशी निगा राखावी लागते?
इथं दररोज पंधरा लिटर दूध आहे हो तिला.
हा.
तर पंधरा लिटर दूध आहे, एक दोन तीन किलो चप्पू शेंड आहे, पेंड आहे, आट्टा आहे.
हम्म. हम्म.
तर आता दीड कोटीची मागणी आहे तिला, दीड कोटी. जरा कमी दोन टन बोजा आहे तिचं.
हा.
आणि तिचं मुलगा होय, तिचं पैदास, तिला पाच लाख परत मागणी आहे तिला.
या- याचं वय किती?
हे दीड वर्ष झालं आता. तिचं नाव बाहुबली.
बाहुबली नाव दिलेलं आहे. तुम्ही पिक्चर मधला बाहुबली बघितला असाल, पण हा छोटा बाहुबली, त्याला पाच लाखाची मागणी आहे.
होय, मागणी.
पाच लाखाला त्याची मागणी आहे. पण मला सांगा, एवढी सगळी संपत्ती तुम्ही गोळा करून ठेवलेली आहे, यांना जे अ, पोसायला लागतं त्यासाठी तुमचा सोर्स ऑफ इन्कम काय आहे?
इन्कम आमची पन्नास मसरे आहेत घरी.
हा.
हा एक शंभर दोनशे लिटर दूध आहे.
हा.
ते घरचं आहे ना, आमचं घरचं आहे. यायला पंजाबकडे आणलं हरियाणा, एक लाख चाळीस देऊन हजार देऊन.
अच्छा.
हे आपल्या घरी जन्मलंय.
एक लाख
चाळीस हजार देऊन हे आईला आणलं तर.
अच्छा.
हा, हे घरी जन्मलंय.
हे घरी जन्मलेलं आहे, त्यानंतर हे जन्मलेलं आहे, म्हणजे तिसरी पिढी तुमच्याकडे आहे.
होय, हे जन्मलंय. हा.
पशुधनांपैकी पशुवर प्रेम असणारे अनेक अ, अ, जे शेतकरी आहेत ते या ठिकाणी इथं सामील झालेले आहेत. आपल्या मुलासारखी स- मुलासारखं सांभाळ ती लोक ह्या बछड्यांचं करतात आणि बछडा होट्या बछडापासून मोठ्या होईपर्यंत त्यांचं संगोपन केलं जातं. खूप महागडे पशुधन आहेत हे. हे या अ, प्रदर्शनामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्ही आवर्जून या चिपळूणच्या बहादूर शेख नाका या ठिकाणी हे प- जे प्रदर्शन आहे ते पुढील तीन दिवस तुम्हाला सर्वांना पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सनिया दवडेसह महेंद्र कासेकर, माझे कोकण, चिपळूण.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील एका महत्त्वाच्या शासकीय कामानिमित्त आलेले रत्नागिरी जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत सातपुते व ठाणे जिल्हा माहिती अधिकारी मनोज सानप तसेच कोकण विभाग अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष श्रीकांत चाळके यांनी संपूर्ण कोकणात लोकप्रिय असलेल्या माझे कोकण या न्यूज चॅनलच्या मुख्य कार्यालयाला तसेच स्टुडिओला सदिच्छा भेट दिली. यावेळी माझे कोकणचे संपादक सदानंद जंगम, सहसंपादक नंदेश खेडेकर, हॅथवे साईस्टारच्या ममता आमरे गिरडा, चंद्रकांत बनकर, चॅनलचे टेक्निकल हेड सागर कदम यांनी त्यांचं शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. याप्रसंगी माझे कोकणचे व्हिडिओ एडिटर नंदकिशोर थेराडे, प्रकाश जंगम, मृणाल मडव, सहकारी मनोज भोसले तसंच न्यूज अँकर प्रणाली भोसले, दुर्वा कांबळी या देखील उपस्थित होत्या. रत्नागिरी जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत सातपुते व ठाणे जिल्ह्याचे माहिती अधिकारी मनोज सानप यांनी कोकणात ग्रामीण भागात देखील इतका सुसज्ज असा आणि सर्व सोयींनी युक्त व अद्ययावत असणाऱ्या स्टुडिओबाबत तोंड भरून कौतुक केलंय. त्याचप्रमाणे अल्पावधीतच माझे कोकण न्यूज चॅनलने यूट्यूबवरती एक लाखाहून अधिक सबस्क्रायबर प्राप्त केल्यानंतर यूट्यूबकडून मिळालेल्या सिल्वर प्लेट बटन स्वतः हातात घेऊन माननीय संपादकांना यशस्वीतेबाबत शुभेच्छा दिल्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझं कोकणचे मार्गदर्शक संदीप चव्हाण तसेच स्वाती घोसाळकर यांनी कोकणात पत्रकारिता या क्षेत्रात स्थानिक पातळीवरती तयार केलेल्या टीमबाबत दूरध्वनीवरून त्यांचं देखील या अधिकाऱ्यांनी कौतुक केलं. एवढंच नाही तर माझे कोकणचे लवकरच दोन कोटी सबस्क्रायबर पूर्ण होवो अशी सदिच्छा देखील व्यक्त केली. महत्त्वाचं म्हणजे दोन्ही बडे अधिकाऱ्यांनी माझे कोकणच्या या चॅनलमध्ये स्थानिक बोलीभाषेला प्राधान्य देण्याबाबत इच्छा व्यक्त केली व माझे कोकणचे संपादक सदानंद जंगम यांनी देखील या कल्पनेचं स्वागत करून पुढील स्थानिक बोलीभाषेत बातमीपत्र व विविध एलिमेंट सुरू होतील असं आश्वासन देखील दिलंय.
नमस्कार, मी मनोज शिवाजी सानप, सध्या जिल्हा माहिती अधिकारी ठाणे. रत्नागिरी काही वर्षांपूर्वी ॲडिशनल चार्ज होता, त्याचवेळी माझे कोकण या न्यूज चॅनलबद्दल ऐकून होतो. आज एका शासकीय कामानिमित्त खेडला आल्यानंतर निश्चितच तो मोह आवरला नाही की आपलं माझे कोकण या न्यूज चॅनलला भेट देणं. आल्यानंतर इथली टीम, इथल्या प्रत्येक व्यक्तीचं डेडिकेशन पाहिल्यानंतर सर्वांना सांगावंसं वाटतं की टीमवर्क म्हणजे काय असतं ते पाहायचं असेल, शिकायचं असेल तर आपणही जरूर माझे कोकण या न्यूज चॅनलला नक्की भेट द्या. इथल्या सेटअपकडे पहा आणि आश्चर्य वाटतं की मी ठाण्यामध्ये आहे. ठाण्यामध्ये असे स्टुडिओज खूप बघता येतात मुंबई आणि ठाण्यामध्ये, पण खेडमध्ये जिथे क वर्ग नगरपालिका आपण म्हणतो, पण अक्षरशः इतकं जबरदस्त हे सेटअप पाहून मन प्रसन्न झालं, अभिमानानं फुलून आलं की आपल्या कोकणात माझं कोकण हे का इतकं लोकप्रिय आहे ते इथे आल्यानंतर समजलं. नुकताच त्यांना यूट्यूबचा अवॉर्ड मिळालेला आहे. सव्वा लाखापेक्षा जास्त सबस्क्रायबर्स आहेत. हे खूप मोठी उपलब्धी आहे, हे खूप मोठं अचिव्हमेंट आहे.
आपल्यालाही मी या माध्यमातून आवाहन करेन की नक्की आपण भेट द्या आणि अभिमानानं आपण सगळे म्हणूया माझं कोकण. खूप खूप शुभेच्छा माझं कोकणच्या संपूर्ण टीमसाठी. आत्ता सव्वा लाखपर्यंत पोचलायत. पुढच्या वर्षी याच दिवशी नववर्षाच्या पहिल्याच आठवड्यात एक कोटी क्रॉस करू द्या, याच शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रशांत सातपुते, जिल्हा माहिती अधिकारी, रत्नागिरी. माझे कोकणच्या तमाम दर्शकांना माझा सस्नेह नमस्कार. कोकण म्हणजे देवभूमी, निसर्गानं बहरून दिलेली नजाकत, निसर्ग सौंदर्य आणि कोकणची खाण ह्याची तुलनाच कुठं का होता होत नाही किंवा हो करता येणार नाही. खेडसारख्या ठिकाणी आणि कोकणामध्ये खास करून, विशेष करून की कोकणातला जो काही क्राऊड आहे स्थलांतरित किंवा कामाच्या निमित्तानं नेहमी तो बाहेर असतो, मुंबईसारख्या ठिकाणी असतो, पुण्यासारख्या ठिकाणी असतो. अशा ठिकाणी माझे कोकण हे चॅनल सुरू करणं, इथलं सेटअप उभं करणं हे not a joke. आणि या सध्याच्या कालावधीमध्ये मी जाता जाता फक्त इतकंच सांगेन, मराठीमध्ये बातम्या, मराठी तर आपली मायबोली आहेच, पण जर कोकणी लहेजा मालवणीमध्ये, राजापुरीमध्ये किंवा जर मंडणगडच्या या एक वेगळा भाषेचा जो काही लहेजा आहे त्या लहेजामध्ये जर तुम्ही बातम्या दिल्यात तर अधिक लोकांपर्यंत तुम्ही पोचाल आणि निश्चितपणे तुमचे जे काही सबस्क्राईब्स आहेत ते निश्चितपणे कोटीच्या पुढे जाल. याच सदिच्छा या निमित्तानं व्यक्त करतो. नमस्कार.
रत्नागिरी जिल्ह्यात असलेल्या दापोली तालुक्यातील शिरखल डगडवणेवाडीतील असंख्य कार्यकर्त्यांचा दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीर प्रवेश झालाय. या कार्यक्रमाप्रसंगी दापोली नगरपंचायतीचे माजी नगरसेवक व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दापोली तालुका सचिव नरेंद्र करमरकर, साई मोरे, पालगड विभाग प्रमुख विलास कळमळकर, चिंचाळी गावचे शाखा प्रमुख सुनील दळवी, काळेकर उपशाखा प्रमुख रामचंद्र गौरत, ज्येष्ठ शिवसैनिक बाळकृष्ण मोरे, विभागातील सर्व शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला तसेच शिवसैनिक, युवासैनिक, आजी माजी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते आणि ग्रामस्थ यावेळेला मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुण्यातील कुख्यात गुंड म्हणून शरद मोहोळ याची ओळख आहे. शरद मोहोळ याच्यावरती अनेक प्रकरणात गुन्हे देखील दाखल आहेत. शुक्रवारी शरद मोहोळ याच्यावरती जीवघेणा हल्ला झालाय. या हल्ल्यात त्याला तीन गोळ्या लागल्यात. त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, परंतु उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झालाय. पुण्यातील कोथरूड परिसर हा नेहमी गजबजलेला असतो. या ठिकाणी अज्ञात हल्लेखोरांनी शरद मोहोळ यांच्यावरती एकामागोमाग एक अशा तीन गोळ्या झाडल्यात. त्यातील एक गोळी त्याच्या खांद्यावर लागली. त्यानंतर लागली शरद मोहोळ याला सह्याद्री हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. गोळीबार केल्यानंतर घटनास्थळावरून आरोपी फरार झालेले आहेत. गोळीबाराच्या घटनेची माहिती मिळताच पोलिसांचं पथक हे घटनास्थळी दाखल झालंय. पोलिसांनी या प्रकरणी चौकशी देखील सुरू केलेली आहे. तसेच परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासून हल्लेखोरांची माहिती देखील घेतली जाते.
एक अत्यंत दुःखद बातमी समोर येते. कोकणभूमी प्रतिष्ठानचे अध्यक्ष संजय यादवराव यांना काल मातृशोक झालाय. खेड तालुक्यामधील आंबवली गावचे सुपुत्र आणि कोकणभूमी प्रतिष्ठानचे अध्यक्ष संजय आत्माराम यादवराव यांच्या मातोश्री शारदा आत्माराम यादवराव यांचं वयाच्या बहात्तराव्या वर्षी प्रदीर्घ आजारानं आंबवली येथील राहत्या निवासस्थानी गुरुवारी निधन झाले. त्यांच्या पश्चात दोन मुलगे मुलगी असा परिवार आहे. आज शुक्रवार दिनांक पाच एक दोन हजार चोवीस रोजी सकाळच्या वेळी गावच्या स्मशानभूमीत शोकाकुळ वातावरणात त्यांच्यावरती अंत्यसंस्कार देखील करण्यात आले. आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.